तर नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश बावकर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजचा विषय आहे रिक्षा व्यवसाय. तुम्ही जर नवीन रिक्षा घेत असाल ना, तर त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे याच्या संदर्भात तुम्हाला सांगतो मित्रांनो माझा अनुभव. मी मित्रांनो रिक्षा दोन हजार वीसला घेतली. मित्रांनो, मी डाऊन पेमेंट केलं दोन लाख वीस हजार आणि पन्नास हजाराचं माझं लोन होतं मित्रांनो. तर माझं सांगतो त्यावेळची गोष्ट आणि आता आत्ताची गोष्ट, याच्या दोन्हीतील फरक सांगतो. मी त्यावेळी केलेले दोन लाख वीस हजार, माझा पी एफ वगैरे काढलेला आणि मी गोल्ड लोन केलेलं, त्याच्यामुळे मला मित्रांनो ते सोपं गेलं, म्हणजे रेट कमी पडला. आणि त्यावेळी दोन लाख त्रेचाळीस हजाराची गाडी होती मित्रांनो. तर आत्ता तुम्ही घेताय ना गाडी मित्रांनो, रिक्षा व्यवसाय देता, तर आता रिक्षाची किंमत आहे जवळजवळ तीन लाख रुपये. आणि तुम्ही आणि तुम्ही किती तुमच्याकडे भांडवल आहे मित्रांनो ते इम्पॉर्टंट आहे. तुम्ही काय काम करता. जर तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल तर तुम्ही नियोजन करा. पहिले तुम्ही काय करा माहिती आहे का, पहिले तुम्ही बॅज काढा, लायसन काढा. त्याच्यानंतर मित्रांनो माझं सजेशन आहे तुम्हाला की तुम्ही आहे ना मुंबई शहरामध्ये शहरामध्ये राहत असाल, कुठे पण राहत असाल शहराच्या ठिकाणी, तर मित्रांनो इकडे आता ना खूप सारे रिक्षा घेतलेले लोकांनी, ज्या शिपवर देतात, तर तुम्ही सात आठ महिन्यांना शिपवर रिक्षा चालवा. याचं कारण तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा रिक्षा घेता ना, दुसऱ्याची रिक्षा चालवता, त्याच्यातून अनुभव भेटतो, तुमचा हात साफ होतो, तुमची ओळख होती ज्या एरियात तुम्ही रिक्षा चालवणार. आता तुमच्या इकडे रूम आहे, आता मी सपोज मी कारगिलला राहतो, तर मग कारगिलला माझा रूम आहे, मी इकडचं काढलं लायसन बॅच वगैरे सगळं, तर मी डायरेक्ट रिक्षा नाही घेतली, मी डायरेक्ट रिक्षा घेतली, पण मला तेव्हा नॉलेज नव्हतं. आता मी रिक्षा घेतलीच नाही तर मी डायरेक्ट नसते घ्यायची, सात आठ महिने दुसऱ्याची एक वर्ष दुसऱ्याची रिक्षा चालवली असते, त्याच्यानंतर घेतली असते. याचा फायदा सांगतो तुम्हाला, दुसऱ्याची रिक्षा चालवल्यावर हात साफ होतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पूर्ण परिसराचा म्हणजे जे रिक्षाला व्यवसाय जे काय आहे त्याचा अनुभव मिळतो, कशी रिक्षा लाईन चालते, काय कठीण परिस्थिती असते, म्हणजे त्याची त्याच्यामध्ये किती समस्या असतात, त्याचं पूर्ण तुम्हाला हे होईल. कारण तुमची रिक्षा राहत तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही नाही घेऊ शकत रिक्षा, बरोबर ना. तुम्हाला वाटलं की खूप दुनियादारी आहे ह्याच्यामध्ये किंवा नाही मला नाही होऊ शकत, हे हे मेन आहे याच्यामध्ये. काय माहिती आहे का, बिग पॉईंट आहे हा की दुसऱ्याची रिक्षा चालवल्यामुळे तुम्हाला अनुभव भेटेल, हे मेन बिग पॉईंट आहे. आणि जर तुम्हाला स्वतःची रिक्षा घ्यायची असेल ना तर मित्रांनो तुम्हाला आधी जास्तीत जास्त डाऊन पेमेंट केलं पाहिजे. डायरेक्ट रिक्षा बोलतात ना झिरो पेमेंटवर घेऊ, त्यातील इंटरेस्ट पण तेवढंच आहे. तीन लाखाची रिक्षा असेल तर तीन लाख तुम्हाला नुसतं इंटरेस्ट, म्हणजे तुम्हाला पाच वर्षासाठी नुसतं तुम्ही त्याची डबल किंमत देता. तर माझ्या मित्राने घेतलेली आहे, माझा मित्र आहे जो व्हिडिओमध्ये असतो बघा तोच, त्याला तुमचं त्यांनी रिक्षा घेतली म्हणजे कमी पैसे भरले, दहा वीस हजार भरले त्यावेळी देत होते, तर त्याचं दोन लाख रुपये नुसते इंटरेस्ट गेला. त्याला आम्ही दाखवले डिटेल काढून दोन लाख रुपये गेले, म्हणजे नुकसान आहे मित्रांनो. जर एवढं जर तुम्ही मेहनत करता दुसऱ्याला पैसे देण्यापेक्षा तर नुसते तेवढी लेट घ्या, थोडे लेट घ्या गाडी, थोडे पैसे साठवा, ते काम करा, नंतर घ्या, म्हणजे तुमचं इंटरेस्ट पण कमी जाईल, तुमचा डोक्याचा हेडेक पण नाही होणार, म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे माइंड फ्रेश राहील.
मग तुम्हाला वेळ मिळेल. कारण कारण कसं कसं माहिती आहे, गाडीचं गाडी चालते सात आठ महिने चांगली गाडी एकदम काम करते. त्याच्यामुळे तुम्ही नियोजन राहणार नाही. तुम्हाला आठ हजार ते परत गाडीचं एक सात आठ हजाराचं काम आलं, मग ते तुमचं महिन्याचं रुटीन आहे ना ते कोलमडून जाईल. तर आहे ना पहिलं हे करा की पहिलं तुम्ही जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा, तुमचं नियोजन चांगलं ठेवा, कामाबद्दल प्रेम ठेवा. कसं तुम्ही जसं तुम्ही दुसऱ्याकडे कामाला जाता तेव्हा कसं तुम्ही टाईम टू टाईम जाता, जसं रिक्षाला व्यवसायामध्ये तुम्हाला कमसे कम बारा ते पंधरा तास गाडी चालली पाहिजे. काही दोन तीन तास आराम करा दुपारचा, पण सकाळी पाच वाजता काढली तर गाडी चालली पाहिजे एक वाजेपर्यंत. म्हणजे दोन तीन दोन तास आराम केला तर संध्याकाळी आठ नऊ दहा वाजेपर्यंत गाडी चालली पाहिजे. त्याच्यामुळे तुमचे पैसे बनतील. काय बनाल तुमच्यावर, मी पैसे नाही सांगत, लोकांना राग येतो त्याच्यामुळे. काही लोकांना राग येतो की तू पैसे का सांगते, त्याच्यामुळे मी पैसे नाही सांगत. तुम्ही कमवू शकता ही मेंटेनन्स करून, पण तुम्ही जर आळस केला तर नाही होऊ शकत. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट आहे तुम्हाला नियोजन हे मेन नियोजन हे केलं पाहिजे तुम्हाला. कामाबद्दल तुम्हाला प्रेम असलं पाहिजे, कुठलीही गोष्ट घ्यायचं. आणि मेन गोष्ट गोष्ट म्हणजे रिक्षा देत आहेत तर तुम्हाला आवड असणे, रिक्षामध्ये म्हणजे ड्रायव्हिंगची आवड असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जबरदस्तीने गाडी घेऊ नका. आता कसं जबरदस्तीने घेतात एखादे, नाही मला कामच नाही मिळत आहे तर लोकं रिक्षा घेतात म्हणून चल रिक्षा घेऊया, भरपूर पैसे आहेत हे घेते. भाई तुमची आवड किती आहे, त्याच्यामध्ये किती काय काय आहे, आजार किती होतात, खूप काय काय आहे मित्रांनो. तर हे करणं पण केलं पाहिजे नियोजन, आणि तुम्ही किती तत्पर आहात कामाबद्दल हे पण त्याच्यामधून हे होतं. मित्रांनो तुम्ही गाडी घेतली, आता माझी गाडी आहे, चल मी झोपतो दहा वाजेपर्यंत, मस्त गाडी चालवतो, हे हे करा, करायलाबद्दल काय नाही. तुम तुमची लोनवर गाडी नसेल तर तुम्ही आठ वाजता उठून येऊन कमवू शकता, असं नाही असं नाही. पण इथे आल्यानंतर टाईमपास करणे हे, हे नाही, कामाबद्दल तत्पर असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट, आता तुम्ही गाडी घेतली, त्याचा हप्ता लि वेळेवर काढला की आता गाडीचा हप्ता नऊ हजार तर तीनशे रुपये पर डे गाडीच्या बाजूला, शंभर रुपये मेंटेनन्सच्या बाजूला, त्याचे चारशे रुपये काढून उरलेले पैसे तुमचे असणार मित्रांनो. मित्रांनो पाच वर्ष तुम्हाला तीन दिवसाला तीनशे रुपये काढायचे आणि शंभर रुपये मेंटेनन्सचे काढायचे मित्रांनो. त्याच्यामध्ये गाडीची पासिंग येणार, गाडीचे टायर येणार, गाडीचं मेंटेनन्स येणार, ही एक गोष्ट त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. तर हे सगळं या रिक्षाला व्यवसायामध्ये आहे. कुठल्या पण क्षेत्रात जा, मोठी तुम्ही टुरिस्टची गाडी घ्या, हे नियोजन असणार आहे मित्रांनो तुम्ही कामाबद्दलचं. कारण पैसे पहिली आपली गाडी, गाडीचं मेंटेनन्स आणि गाडीचा हप्ता हे पहिले बाजूला काढून नंतर आपलं घरचं वगैरे मेंटेनन्स काढायचं. म्हणजे घरातले गोष्टी आपण काय कमवू ते आपले चारशे रुपये तर आपल्याला काढायचेच आहेत बाजूला. आणि मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट कोणाच्या ना नादाला ना लागायचं, आपली गाडी नाही आपण बस. आणि कोण म्हणजे आता रिक्षा चालू चालू पैसा येतो आपल्याकडे. म्हणजे कसं माहिती आहे, आपल्याकडे चालू पैसा म्हणजे गाडी काढली तिथून पैसा चालू होतो रिक्षावाल्यासारखं, म्हणजे सवारी चालू होते. तर आपण काय विचार करतो, वायफळ खर्च. आपलं आपण काम काम जॉब करतो तेव्हा आपल्याकडे लिमिटेड पैसा असते, दहा हजाराचं पॅकेज असतं, मग दहा हजारात आपण पूर्ण नियोजन करतो. असं नाही, इथे कसं किती पाचशे कमवा, हजार कमवा, पंधराशे कमवा, दोन हजार कमवा, किती कमवू ह्याचं नियोजन नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपला खर्च हा दहा हजार जे आपण कमवत होतो त्याच्यातच ठेवायचा मित्रांनो. दोघं तुम्ही पंधरा हजार कमवा, वीस हजार कमवा, तीस हजार कमवा, पन्नास हजार कमवा, जेवढा तुमचा पगार होता ना याच्या आधी तेवढंच नियोजन ठेवायचं आहे. उरलेला पैसा आपण साईडला काढून ठेवायचा, मग त्याच्यातून एकदाच पैसा आपण गाडी नील करून टाका, ह्याच्यातून तुम्ही बाहेर याल मित्रांनो. तुम्ही म्हणाल की नाही बघू हे नाही होणार, तुम्ही अजूनच अडचणीत राहाल, अजूनच आर्थिक संकटात येत राहणार. त्यापेक्षा कसे माहिती आहे काय, म्हणजे दुनियादारीचा विषय आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये यारी दोस्ती जास्त होते, आपल्यावर आहे कंट्रोल करणं कसं काय हे ते. हा माझा अनुभव सांगतो मित्रांनो. आणि कोणाला गाडी लागली, कारण आपण चोवीस तास रिक्षा रस्त्यावर असतो, कोणाला पण कधी पण काय पण होतं. आमच्यासोबत पण माझ्यासोबत पण भरपूर वेळा झालं असं. आपली चुकी नसताना पण आपली चुकी काढतात, कारण आपण एक रिक्षा चालक आहे, आपल्या मागे कोण नसतं, आपण गरीब रिक्षा चालक आहे, आपल्या मागे वाळी कोण नाही, कोणी पण येतो आपल्याला शिव्या देऊन जातो मित्रांनो. त्याच्यामुळे कसं माहिती आहे, आपल्याकडे खिशात चार पैसे असले पाहिजे. आपण कोणाला ठोकले की दुसऱ्याने ठोकले तरी पण आपल्याकडून जबरदस्तीचे पैसे घेतात. हे माझ्याबरोबर झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे कधी पण खिशामध्ये पाचशे सात हजार रुपये ठेवून द्या मित्रांनो, कारण कधी वेळ कुठली येईल तर आपण एका ठिकाणी थोडी नसते की माझ्याच एरियात आहे बाबा, मी इथं कारगिलला चाललो, मी माझं सांगतो माझ्या कारगिलला चालवतो, कारगिलला कसं पटकन लोकं येतात आपल्या रिक्षावाले कोणी असतील ओळखीचे लोकं, पण आपण बाहेर गेलो नालासोपारा गेलो असं गेलो तिकडे थोडी ना कोण येणार, आपल्याला ते ऐकून घ्यावं लागतं किंवा काय करून घ्यावं लागतं. त्याच्यासाठी खिशातून पैसे असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर हे माझा अनुभव आहे, हा पार्ट अजून याच्यावर पण विश्लेषण करून सांगेल, पण तत्पुरता व्हिडिओ पण मोठा झाला आहे. तर व्हिडिओ बघितला असेल आणि माझे जर आवडलं असेल जे सांगितलं तुम्हाला अनुभव माझा, तर व्हिडिओला लाईक करा आणि मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा, कारण मी असंच माझे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल मित्रांनो. आणि भेटूया अशा जगा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याकडे खूप वेळ आहे, आपल्याला लाईन नंबर येईपर्यंत एक तास आहे येत असतो, त्याच्यामुळे तुला वेळ भेटला तर मी असे शेअर करत जाईल मित्रांनो तुमच्यापर्यंत. आणि माझ्या माझ्या व्हिडिओत तुम्हाला पण एक अनुभव मिळेल, हे माझं स्वतःचा अनुभव आहे, याच्यामध्ये दुसऱ्याचं काय नाही. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.